गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शिवजयंती. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस. आजच्याच दिवशी तो महान पुरुषार्थ या भूतलावर अवतरित झाला. महाराष्ट्राच्या पुण्यभूमीत, महाराष्ट्राच्या पुण्यभूमीत त्या नरसिंह वर्माचं अवतरण झालं. तुम्ही म्हणाल, कोण हा नरसिंह वर्मा? शिवाजी महाराज, ज्यांना आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणून ओळखतो, ते त्या जन्मापुरतं झालं सोळाव्या शतकात. पण अकराव्या शतकात जेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ पिठापुरात त्यांचा अवतार कार्य सुरू होतं, तेव्हा नरसिंह वर्मा या जमीनदाराकडे बापनाचार्यालू म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचे आजोबा नानाजी, आईचे सुमती महाराणीचे वडील, पौराहित्य करत होते. पौराहित्य म्हणजे त्यांचे ब्राह्मण होते आणि नरसिंह वर्मा हे जमीनदार होते. श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतारात नरसिंह वर्मा हे त्यांच्या आजोबाच्या रिलेशन मध्ये होते, जस्ट लाईक आजोबा. आणि श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे श्री गुरुदेव दत्त या ब्रह्मांडाचा नायक, सत्व रज तम निर्गुण निराकार प्रकाशाला ही प्रकाशित करणारा तो सर्वांचा आत्मप्रकाश, जगद्वंद्य जगद्गुरु सद्गुरु राय श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपाने नरसिंह वर्मांना आजोबा म्हणायचे. आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे दोन भाऊ, त्याच्यापैकीच जे श्रीधर तेच रामदास स्वामी सोळाव्या शतकात.
मला काय म्हणायचं नीट समजून घ्या. आपण फक्त एवढंच बघतो, मी जन्माला आलो आणि साधारण शंभर वर्षात मी मृत्यू पावतो, पण नाही, हा देह बुद्धीने बघण्याचा परिणाम आहे. पण जी व्यक्ती आत्मबुद्धीने बघते, जन्माच्या आधी मी काय होतो, मी कोण होतो, तर शिवाजी महाराज श्रीपाद श्रीवल्लभांचे आजोबा नरसिंह वर्माच्या रूपाने पिठापुरात होते. त्यांचा रोल तो संपला आणि त्याच्यानंतर सोळाव्या शतकात या हिंदू संस्कृतीचं जतन करण्यासाठी, धर्माच्या महान कार्यासाठी त्यांना श्रीपाद श्रीवल्लभांनी शिवाजी महाराजांचा रोल दिला. आपण फक्त शिवाजी महाराजांनाच ओळखतो. सोळाव्या शतकात जन्म झाला, मग शा शहाजी राजे आणि जिजाऊचं हे पुत्र रत्न वयाच्या सोळाव्या वर्षीच तोरणा गड जिंकून स्वराज्याचं तोरण त्यांनी बांधलं. मातृभक्त कुणासारखं असावं तर शिवाजी महाराजांसारखं असावं. जिजाऊने शिकवावं आणि शिवरायांनी ते रिसीव्ह करावं. त्यांचे शिक्षक, युद्ध कलेचं शिक्षण दादोजी कोंडदेव, आणि मावळ्यांना संघटित करून ते नेतृत्व गुण जर कोणाकडून शिकावं तर ते छत्रपती शिवरायांकडून शिकावं. महाराष्ट्रातल्या मावळ्यांना, या गरीब दरीब पीडित जनतेला एकत्र करून त्यांच्यातला पुरुषार्थ जागृत करून या शिवबाने, या जिजाऊच्या शिवबाने स्वराज्याची मुहूर्त मेढ रोवली. आज त्यांचा जन्मदिवस, आज त्यांचा जन्मदिवस. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांचे समान व्हावे, हाच बोध सापडे खरा. शिवचरित्रातून शिवचरित्रातून आपण काय बोध घेतला पाहिजे, काय समजून घेतलं पाहिजे. असे शतकात एखादच चरित्र निर्माण होतं की जे चरित्र झोपलेल्या समाजाला जागृत करतं. आणि तुमचं आमचं कर्तव्य आहे, निदान जागृत तरी होऊया. इतरांना जागृत करता येत नसेल तर निदान आपण स्वतः तरी जागृत होऊया. स्वतः जागृत झालो की इतरांना जागृत करण्याचा प्रयत्न करूया. देहबुद्धीतून आत्मबुद्धीत स्वतःच्या चेतनेला रममान करूया. ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. राह में आए जो दीन दुखी, राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो, सबको गले से लगाते चलो. शहाजी राजांचा हा पुत्र, ज्याला आपण जिजाऊचा शिवबा म्हणून ओळखतो, आयुष्य आराम आणि मौजेत जगला असता त्याचं आयुष्य पूर्ण झालं असतं, पण नाही, ते व्यक्तिमत्व आयुष्य आरामात जरी जन्माला आलेलं असलं तरी आयुष्य आरामात जगणाऱ्यांपैकी नव्हतं. येतो हिताचा कळवळा आणि म्हणून जीव तुटे तिळतिळा. जिजाऊने जे संस्कार त्यांच्यावर केले होते, रामायण महाभारताच्या गोष्टी त्यांना सांगितल्या होत्या, वीर शूर हनुमंताच्या गोष्टी, अंजनी मातेच्या गोष्टी त्यांना सांगितलेल्या होत्या आणि त्याच्यातून शिवरायांचं व्यक्तित्व घडलं. हे व्यक्तित्व काय आहे? नुसतं हे शरीर म्हणजे मी नाही. या शरीरात मन आहे, बुद्धी आहे, अहंकार आहे, चित्त आहे. या याचा सर्वंकष विचार जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत व्यक्तित्व आपल्याला समजत नाही. आणि चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण. एक एक व्यक्तित्व आपण घडवलं पाहिजे, स्वतः घडलं पाहिजे. आणि स्वतः घडवण्यासाठी स्वतः स्वतःला जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जगातलं सर्वात उत्तम पुस्तक जर असेल ते म्हणजे आपण स्वतःच. आपण स्वतःच स्वतःला वाचायला शिकलं पाहिजे. माझ्या आतलं पुस्तक, आणि हे पुस्तक कोणी चोरू शकत नाही. आपण स्वतःला कायम अवेलेबल असतो, एनी टाइम, जेव्हाही निवांत वेळ मिळेल ना तेव्हा स्वतःला जाणण्याचा प्रयत्न करा. स्वतःमध्ये स्वतःकडे साक्षी भावाने बघा. दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा, आनंद आहे का? स्वतः स्वतःमध्ये पडताळून बघा. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद आपल्यामध्ये किती आहे याचं मूल्यमापन, याचं परीक्षण स्वतःच करा आणि स्वतःच स्वतःला जाणून घ्या. मी कोण आहे?
अमुक अमुक एका तारखेला मी जन्माला आलो. शिवाजी महाराजांचा आज जन्मदिवस, पण शिवाजी महाराजा या व्यक्तित्वाचा शरीर रूपाने या भूतलावर अवतरण झालं, पण आत्मरूपाने आत्मरूपाने हे शिवराय नरसिंह वर्माच्या रूपाने अकराव्या शतकात प्रत्यक्ष श्रीपाद श्रीवल्लभांबरोबर होते. संदर्भ श्रीपाद श्रीवल्लभ जीवन चरित्र. श्रीपाद श्रीवल्लभांचं जीवन चरित्र जर तुम्ही वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की नरसिंह वर्मा हेच आधीच्या जन्मातले शिवाजी महाराज, शिवाजी महाराज हेच आधीच्या जन्मातले नरसिंह वर्मा. संदर्भ आहे. कोण कोण आहेत साईबाबा, कोण आहेत रामदास स्वामी, आधी ते कोण होते? अगदी तसेच आज जे आपण आहोत, आपण आधी काय होतो हे आपल्याला जाणून घेता येऊ शकतं. यासाठी असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. तुम्हाला आत्ता हे अवघड वाटेल, हे अशक्य वाटेल, पण पण हे शक्य आहे. आणि पास्ट लाईफ रिग्रेशन नावाचं एक सेपरेट शास्त्र आहे. या शास्त्राच्या अभ्यासाने आपण मागच्या जन्मात काय होतो हे आपण जाणून घेऊ शकतो, पण जाणून घेण्याची आवश्यकता नाही. का? अमिबापासून इव्हॉल्व होत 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 एक एक योनी कोटी कोटी फेरा, असा फेरा एन्जॉय करत आज आपल्याला हा नरदेह प्राप्त झालेला आहे. आणि ते नशीबवान आहेत ज्यांना दोन डोळे आहेत, दोन कान आहेत, दोन हात आहेत, दोन पाय आहेत. याच्यातही काही कमनशिबी असतात जे आंधळे असतात, पांगळे असतात, ज्यांच्या हृदयाला जन्मताच होल असतं, जे मतिमंद असतात. आपण नशीबवान आहोत की आपल्याला एक सुदृढ शरीर प्राप्त झालेलं आहे. या सुदृढ शरीराला निरोगी ठेवण्यासाठी आपण निरोगी लाईफस्टाईलचा अंगीकार केला पाहिजे. पण आपण निरोगी लाईफस्टाईल स्वीकारतो का? अखाद्य खातो. अखाद्य म्हणजे काय? Junk food. आत्ताची संस्कृती, खाद्य संस्कृती, पाश्चात्यांचं अंध अनुकरण आणि आपल्या संस्कृतीचा विसर पडत चाललेला आहे. आणि म्हणून पिझ्झा खातात, बर्गर खातात, कोल्ड्रिंक पितात. हे पाश्चात्यांचं अंधा अनुकरण आहे आणि याच्यामुळे फक्त तुमचं हे शरीर खराब होतं. हुक्का पार्लर्स काय, दारूच्या पार्ट्या काय, दहावीतलं पोरग दारू पित पबमध्ये दोन करोडची गाडी दोनशेच्या स्पीडने चालवतं आणि दोन जीवांना चिरडून मारून टाकतं. कुठे चालली ही आपली संस्कृती? कुठे चाललाय हा आपला देश? आणि जसं शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली तसं या स्वराज्याला सांभाळण्याची जबाबदारी, नैतिक जबाबदारी ही तुमची आमची आहे. आणि यासाठी आपण जागृत झालं पाहिजे. स्वतः जागृत होऊन इतरांना जागृत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून जेणेकरून एका निरोगी समाजाची रचना आपल्या भोवती आपण करू शकू. एकट्या दुकट्याचं हे काम नाही. यारे यारे लहान थोर, सर्वांनी एकत्र या, सगळ्यांनी एकत्र येऊन नैतिकतेचा स्वीकार करा, अनैतिकतेचा त्याग करा, सका सकारात्मकता जीवनात अंगीकारा, नकारात्मकतेचा होळी करा, नकारात्मकतेची होळी करा. एक एक व्यक्ती घडली, एक एक व्यक्तिमत्व घडलं की हळूहळू बल सागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. ही आपली स्वराज्याची, शिवाजी महाराजांनी बघितलेलं हे स्वराज्याचं स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण होईल. बल सागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. विश्वगुरु आपण होतोच, पण दुर्दैवाने आत्मबुद्धीतून देहबुद्धीतच जगत आलो. इथून जागृत होण्याचा जागृत होण्याची आता वेळ आलेली आहे. आपण जागृत होऊया आणि इतरांना जागृत करूया. प्राणायामाच्या माध्यमातून ऊर्जावान व्हा. ती ऊर्जा सकाळी आपल्या व्यक्तित्वाला ऊर्जान्वित करून दिवसभर सेवा, चराचरात परमेश्वराला बघा, गण गण गणात बोते सबका मालिक एक. आणि या सगळ्या गोष्टींची अनुभूती येण्याकरता श्रद्धा आणि सबुरी. शिवाजी महाराजांचा पुरुषार्थ, शिवाजी महाराजांची दूरदृष्टी, शिवाजी महाराजांचा गणिमी कावा, शत्रू कोण आणि मित्र कोण याची जाण, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण या शिवचरित्रातून ग्रहण केला पाहिजे. आणि नुसताच बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी या कानाने ऐकून ह्या कानाने सोडून न देता एक तरी ओवी अनुभवावी, तसं या शिवचरित्रातला एक तरी गुण आपण आत्मसात करावा, जेणेकरून मदत फाउंडेशनचं हे जे जागृती अभियान आहे, स्वतः जागृत होऊन इतरांना जागृत करण्याचा प्रयत्न करूया आणि एका सुदृढ समाजाची रचना करण्याचा प्रयत्न करूया.
सर्वांनी एकत्र येऊन, सर्वांनी एकत्र येऊन, पण पहिले तुम्ही सुधरा आणि मग तुमचं सुधारलेलं व्यक्तिमत्व निश्चितच इतरांना आकर्षित करेल. तुम्ही प्रकाशित व्हा, तुमच्या अंतरातली ज्योत तुम्ही पेटवा. तुमच्या ज्योतीकडे ज्यांच्याकडे अंधार आहे ते आपोआपच आकर्षित होतील आणि त्यांचीही ज्योत पेटवा, कारण ते आणि तुम्ही एकच आहात. हा सोहम भाव, या तत्वमसी भाव, एकम ब्रह्म द्वितीय नास्ति, ब्रह्म सत्य जगत मिथ्या, हा भाव आपल्या सर्वांच्या अंतकरणात रुजावा. स्वतः जागृत होऊन तुम्ही इतरांना जागृत करण्यासाठी या शिवचरित्रातून प्रेरणा घेऊन तुमचंही व्यक्तित्व शिवाजी महाराजांसारखं खुलून निघावं आणि तुम्हीही या राष्ट्र निर्मितीच्या कार्यात आपला खारीच खारीचा वाटा उचलून तुमचं अमूल्य असं योगदान या राष्ट्र निर्मितीच्या कार्यात द्याल. या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.